आहे का? या कंपनीमध्ये नेमकं काय काम चालत होतं, सध्याची काय स्थिती आहे? अजूनही स्फोट होत आहेत, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये कशी घबराट आहे लोकांमध्ये?
अमोल, नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी जी माझ्या मागे देखील ही कंपनी दिसते आता. आपण जर पाहिलं तर या कंपनीमध्ये काही केमिकल जे आहेत ते तयार होत आहे अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे परिसरामध्ये जवळपास घबराट झालेली आहे. रस्ते बंद
परिसरामध्ये जवळपास घबराट झालेली आहे. रस्ते बंद करण्यात आलेले आहेत पोलिसांनी आणि आजूबाजूची शाळा आहे ती देखील आता काही विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आलेला आहे. आणि पुन्हा डोंबिवली जे आहे या आगीमुळे पुन्हा हादरलेले आहे. मोठे मोठे स्फोट जे आहेत ते या ठिकाणी होताना दिसत आहेत. त्यामुळे आता नेमकं ही कंपनीमध्ये काय तयार होत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र केमिकलची कंपनी आहे अशी माहिती प्राथमिक तरी आपल्याला सध्या मिळत आहे. अमोल,
नक्कीच. आता ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या किती गाड्या पोहोचलेल्या आहेत, पालिकेचे अधिकारी असतील, बचाव पथक असेल, कशी सध्या तिथे लगबग सुरू आहे?
अमोल, आतापर्यंत चार ते पाच गाड्या ज्या आहेत ते घटनास्थळावरती आलेल्या आहेत आणि अवकाशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धुरांचे लोट त्या ठिकाणी आहेत. अग्निशमन दलाचे अधिकारी पाच ते सात गाड्या आता सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र आग मोठी आहे, अधूनमधून स्फोट होतात, त्यामुळे थोड्या अडचणी ज्या आहेत त्या या ठिकाणी कर्मचाऱ्यांना येत येत आहेत. अमोल,
सुरेश, तुमचं काही लोकांशी बोलणं झालेलं आहे का? आग नेमकी कशी लागली, कधी लागली, नेमका घटनाक्रम काय होता?
नाही अमोल, ही आग जी आहे आता एक पाच मिनिटापूर्वी लागलेली आहे. त्यामुळे घटनास्थळावरती आपण पहिला ABP Majha जो आहे तो पोहोचलेला आहे आणि आपण हे दृश्य जे आहे ते एक्सक्लुझिव्ह दाखवत आहे. त्यामुळे लोकांशी काही बोलणं झालेलं नाही. आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक एकत्र म्हणजे एकत्र झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. बाजूला एक शाळा आहे, ती शाळा देखील सोडण्यात आलेली आहे. काही विद्यार्थी शाळेमध्ये देखील बसलेले दिसत आहेत. त्यामुळे ही आग नेमकं कशामुळे लागली, काय कारण आहे हे अद्याप समजू शकलं नाही. मात्र अधूनमधून या कंपनीतून स्फोट झाल्याचे आवाज मोठ्या प्रमाणात होत आहेत. अमोल
सुरेश, गेल्या वेळी आपण बघितलं की रहिवाशी भागाला मोठा फटका बसला होता, अनेक घरांचे काच खाली आले होते, लोकांचं मोठं नुकसान झालं होतं. आज नेमकी काय परिस्थिती आहे रहिवाशी भागामध्ये?
अमोल सध्या तर या कंपनीमधून स्फोट होत आहेत. मात्र जे अमुदान कंपनीमध्ये जे स्फोट झाले होते त्या स्फोटचा जो आवाज जो आहे जवळपास पाच किलोमीटर अंतरावरती गेला होता आणि परिसरातल्या दोन किलोमीटरपर्यंत घरांचं नुकसान झालं होतं. मात्र तशी परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी दिसून येत नाहीये, कारण की स्फोट होत आहेत. नेमकं हा आता पुन्हा एक स्फोट झालेला आहे.
हो,
नेमकं कशाचे स्फोट होत आहेत ते समजू शकलेलं नाही. मात्र जो स्फोटचा जो आवाज आहे तेवढा जो अमुदान कंपनीमध्ये झालेला आहे त्या भीषणतेचा जो स्फोट आहे तो या कंपनीत होताना दिसत नाही.
बर,
त्यामुळे आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम तरी आता सध्या सुरू आहे. मात्र अधूनमधून आता जवळपास पाच ते सहा स्फोट जे आहेत ते झालेले आहेत. मात्र ज्या क्षमतेचे स्फोट हवेत ते स्फोट जे आहेत ते या ठिकाणी होत नाही. त्यामुळे आजूबाजूच्या परिसराला आता सध्या तरी धोका नाही असं म्हणायला काय हरकत नाही. मात्र आग ही भीषण आहे. अमुदान कंपनीपेक्षा जवळपास तशीच आग म्हणायला आता पुन्हा एक स्फोट झालेला आहे. स्फोटचा आवाज येत असेल पण मात्र ही जी घटना जी आहे अत्यंत धक्कादायक आहे.
हो,
या बाजूलाच कंपनीच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा एम I D सीचा काही भाग आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा राहिलोय ही जी शाळा देखील या ठिकाणी आहे, ही शाळेचं टेरेस आहे तिथं मी उभा आहे आणि थोड्या माझ्या माझ्या मागच्याच बाजूला ही कंपनी आहे.
बरोबर.
त्यामुळे जर आपण पुढे पाहिलं तर असे रहिवासी इलाके देखील आजूबाजूला आहेत. त्यामुळे स्फोट जे झाले होते अमुदान कंपनी त्यामुळे आजूबाजूच्या परिसराला धोका निर्माण झाला होता आणि आता हीच कंपनी मानवी वस्तीच्या अगदी जवळ आहे. त्यामुळे हिचे जे स्फोट आणखीन जर वाढले तर कदाचित धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. आता काही अनाऊन्स या ठिकाणी केला जातोय, नागरिकांना सतर्क आणि परिसरातून बाज दूर जाण्यासाठी सूचना केल्या जात आहेत अमोल या ठिकाणी.
निश्चित. या सूचना कोण करते आणि लोकांना बाहेर नेण्यासाठी आता नेमकी कशी यंत्रणा सज्ज झालेली आहे?
आता सध्या काय घटनास्थळी मान मानपाडा पोलीस स्टेशन हा आता एक हा स्फोट झालेला आहे, पुन्हा एकदा स्फोट झाला आहे अमोल. अत्यंत भय भयवय व्यवस्था म्हणजे या या ठिकाणची ही घटना या ठिकाणी दिसून येत आहे. सूचना देताना काही कर्मचारी आहेत, ते सूचना देतात नागरिकांना या ठिकाणून ते बाजूला जाण्यासाठी सांगतात. सध्या तू जर बघितलं तर हा रोड जो रस्ता आहे जो खाली आहे, मात्र पुढे या झाडामुळे आपल्याला दिसत नाही.
बर
मात्र नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. ही सगळी अवस्था जी आहे आगी आग आगीचं दृश्य बघण्यासाठी लोक आहेत.
बर
अनेक नागरिक मोबाईलमध्ये हे दृश्य टिपताना दिसत आहेत. मात्र हा धोका आहे, नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
सुरेश, तुम्ही सुरेश तुम्हाला थोडंसं थांबवतो.
नागरिकांनी या परिसरात.
सुरेश, ही दृश्य तुम्ही दाखवत राहा. राजू नलावडे आहेत सामाजिक.